समज असतो त्या राष्ट्रीय लेवलच्या गोष्टी झाल्या पाहिजेत, अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे, परंतु एक खासदार आपल्याला सगळ्या मंत्र्यांचे दरवाजे उघडे करून देऊ शकतो. आपल्याला जायचं असेल, मग आम्ही आहे, कोणत्याही मंत्र्याकडे जायचं असेल महाराष्ट्रातल्या तर आम्ही कधीही कोणाला घेऊन जाऊ शकतो. तसंच एक खासदार पण बऱ्यापैकी आपल्याला उपयोगी पडू शकतो. लवकरात लवकर खासदाराचं नाव डिक्लेअर करा. सांगा ना, Hitendra Thakur उभा राहिले आता, फक्त कोणीतरी सर्टिफिकेट आणून द्या, उभा राहील मी. काय देतात का रुपयाचा तो आणून देतात राजू? ते खासदाराच्या नावाशी आपल्याला काय करायचं आहे? आपला प्रचार चालू करा ना, जो होईल तो आपला होईल, या जिद्दीने कामाला लागा. नाव कशा करता पाहिजे, नाव कशा करता पाहिजे आणि योग्य देऊ, जो आपल्या बरोबर राहील, आपल्याशी नीट वागेल, असाच कोणतरी चांगल्या प्रकारचा आपण एक करू. आपल्याकडे पाच सहा जण इच्छुक आहेत, बोलू सगळ्यांशी, आपण ठरवू, आपण आपल्या बरोबर राहणारा असा एक सक्षम रुपेशनी महानगरपालिकेतली सगळी काय काय अचिव्हमेंट आहे, मग महाराष्ट्रात पहिला महानगरपालिकेत असा तिसरा पासून वेगवेगळे जे काही केलं महानगरपालिकेने, आणि आपण अभिमानाने सांगू शकतो का आहे त्या बजेटमध्ये जास्तीत जास्त लोकांची कामं कशी होतील, लोकांपर्यंत आपण कसं, म्हणजे अगदी वैयक्तिक लाभार्थींचा, म्हणजे महिला बालकल्याण आपल्या इकडे जे बजेट आहे काय वीस पंचवीस कोटी रुपये बजेट, एक पंधरा दिवसापूर्वी पनवेलच्या महापौर आणखीन महिला बालकल्याणच्या चेअरमन आपल्या महानगरपालिकेत आलेल्या, त्यांनी विचारलं खरोखर तुमचं बजेट एवढं आहे का? तर हो, त्यांना बजेट दिलं, बरोबर ना, कोण होते भारती वहिनी, माया, तुम्ही कोण, त्यांना बजेट दिलं, दाखवलं हे, आणि त्यांना विचारलं आमचं आहे पंचवीस एक कोटीचं, तुमचं बजेट काय? म्हणजे तिकडे पाण्याची सोय सिडको करते, रस्ते सिडको बनवते, गटार ड्रेनेज लाईन सिडकोनी बनवलं, म्हणजे खर्च पण नाही मिळत तिकडे पनवेलमध्ये. तिकडे महिला बालकल्याणला फक्त पाच लाख रुपया वर्षाला, आपल्या इकडे पंचवीस कोटी. मग आपण ते सिनियर सिटीजन करता स्कीम राबवतो, आपल्या शाळा कॉलेजच्या मुलांकरता, महिलांकरता वेगवेगळ्या स्कीम.
एवढ्या प्रभावी म्हणजे रस्ते, गटर वगैरे मी हे नाही सांगितले शंभर टक्के सगळी कामं झाली, होणार पण नाही, आयुष्यात होणार नाही. कारण काय एक काम झालं तर दुसरं काम उभं राहते. मी बोलतो काही लोकांना, अरे आमची दोनच कामं, मला लिहून देतात का चार कामं द्या, पण परत माझ्याकडे काम नाही आणणार. नाही ना, ते कामं तर वाढतातच ना. त्यामुळे आयुष्यभर आपली कामं, आपण दोन कामं केली तर दुसरी दोन कामं वाचून बसतातच. चांगल्यापैकी कामं केलं, कार्यकर्त्यांनी सांगितलेली आणि माझी माझी नगरसेवकांनी सांगितलेली सगळी जी आहे, मी मला नाही वाटत की आपल्या महानगरपालिकेत राजू पाटील इकडे आहेत, नारायण मानकर इकडे आहेत, प्रवीणा ठाकूर समोर आहे आणि आताचे महापौर उपमहापौर शगीरबाईपासून सगळे का आपण मला वाटते कार्यकर्ते किंवा नगरसेवक, फक्त नगरसेवक नाही तर कार्यकर्ते पण यांनी सांगितलेली कामं कशी इन्कॉर्पोरेट करता येतील. आणि माझा तर एकच विषय असतो तिकडे, हो बोलायचं अधिकाऱ्यांनी, आमचे कार्यकर्ते नगरसेवक जी कामं सांगतील ते हो बोललं पाहिजे, पॉझिटिव्ह आणि चांगली. अर्थात त्यांनी कामं पण आणली पाहिजेत ना, ती कोणती तरी चांगली आणली पाहिजे. उगीचच काहीतरी अवास्तव बोलले तर मी तिकडे झाडतो, काय करायचं नाही. इकडे काय माहिती आहे का, इकडे काय प्रयत्न करायचा, आल्यावर तुमच्याशी गोड बोलणं. मी जोरात बोलणारा पण माणूस आहे, दम देणारा पण माणूस आहे. मला वाटते माझ्यासारखं जोरात बोलणारा दुसरा कोण नसेल. तेव्हा बरेच जण घाबरतात पण पण त्याच्या पाठीमागे म्हणजे कोणाकोणाला मी कडक बोलला म्हणून कोण फुटलेला दाखवा मला, का कडक बोललाय म्हणून फुटला. त्याला.